महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब यांचा वाढदिवस आम्ही मागील पंधरा दिवसापासून उदगीर शहरामध्ये साजरा करत आहोत. आणि सर्व कार्यकर्त्यांची अशी इच्छा होती की साहेब जेव्हा उदगीरला येऊ लागलेत तर त्यांचं आपण भव्य असं स्वागत करावं, कारण उदगीर मतदारसंघासाठी संजय भाऊंनी जे केलेलं आहे ते मागील दहा पंधरा वर्षात जे न होणारे कामं झालेले आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांची, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांची इच्छा होती की साहेबांचं असं भव्य स्वागत व्हावं. आणि त्यानिमित्ताने आम्ही असं ठरविलो की छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांचं एक सत्काराचा कार्यक्रम घ्यावं आणि त्यामध्ये आम्ही संजय भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हैं अशी आमची भावना होती की संजय भाऊ सारखं नेता उदगीर मतदारसंघासाठी लाभला आणि त्या असं जोश कार्यकर्त्यामध्ये होतं. पण मागील एक वर्षापासून एक जुलै दोन हजार तेवीस आणि एक जुलै दोन हजार चोवीस पासून ज्यांची सर्व बंद झाली, गुत्तेदारी, मक्तेदारी, भ्रष्टाचारी, ते सर्व असं हे जे व्हिडिओला छेडछाड करून त्याच्यामध्ये ह्यांच्याकडे यांच्यापासून तर काही होणार नाही, तर यासाठी काय करावं, तर एका मोठ्या नेत्याचं नाव जर मध्ये आपण टाकलं तर काहीतरी होईल. पण जे असं बोलले त्यांनी विरोधकांनी उदगीर शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिल्यानंतर संजय भाऊ बनसोडे साहेबाबद्दल बोलले, ह्यांची लायकी नाही बोलायची. ज्या लोकांनी गरीब लोकांचं धान्य चोरून खाल्ले, ज्या लोकांनी नगरपरिषदेमध्ये गुत्तेदारी करून रेल्वे स्टेशनच्या समोर जे झाडं लावण्यात आली तेथे कोट्यावधीचा भ्रष्टाचार केला, ज्यांनी ग्रामपंचायतीमध्ये लाखोंचा भ्रष्टाचार केला, संजय भाऊ संजय भाऊ समोर ज्यांची थांबायची लायकी नाही ते जर असं बोलले आणि त्यांनी मागील तीन वर्ष संजय भाऊ सोबत राहून उदगीर शहरामध्ये, उदगीर तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये भाऊचं नाव घेऊन दोन नंबरचे धंदे सुरू केले. हे जेव्हा गोष्ट जेव्हा भाऊला समजली तेव्हा त्यांनी या का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संजय भाऊच्या कार्यालयातून त्यांची हकालपट्टी केली. हे सर्व बंद झाल्यामुळं त्यांनी आज हे बोलण्याचं आणि टीका करण्याचं काम केलेलं आहे. मी सर्व पत्रकारांच्या आणि सर्व महायुतीच्या माध्यमातून सांगू इच्छितो, यानंतर जर संजय भाऊ सोबत संजय भाऊच्या विरोधात जर चुकीचं वक्तव्य जर करण्यात आलं, माझी पोलीस प्रशासनाला विनंती राहणार आहे की ह्या लोकांना तुम्ही कायदेशीर आवर घाला, कारण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही जर कायदा हाता हातामध्ये घेतलं तर याचे परिणाम विरोधकांना जे संजय भाऊ बद्दल बोलतात त्यांना भोगावे लागतील. आणि मी विनंती करणार आहे, आमचं काही होणार नाही, आम्हाला काही आता कलेक्टर व्हायचं नाही, तहसीलदार व्हायचं नाही, दोन महिने मध्ये गेले का आणि दोन महिने बाहेर गेले का, पण माझी विनंती राहणार आहे, तुम्ही जर टीका करायचंय तर जे आम्ही विकास केला, जे आम्ही कामं करतो त्याबद्दल सुसंस्कृत सुसंस्कृतपणे टीका करा. आम्ही टीका करा असं न करा असं म्हणणार नाही, पण टीका करताना आपण लोकशाही पद्धतीने टीका करा. असं नेते नेत्यामध्ये भांडणं लावायचं काम आपण करू नका. आणि आपण म्हणलात की हे जे पार्सल आहे लातूरचं आहे, मी त्यांना सांगू इच्छितो, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्या एका वर्षानंतर संजय भाऊ बनसोडे साहेब हे लातूरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाले. मला पहिल्यांदा तिकीट देण्याचं काम माननीय संजय भाऊ बनसोडे साहेबांनी केलेलं आहे. तर माझी विरोधकांना विनंती राहणार आहे, आम्हाला कायदा हातामध्ये घेऊ देऊ नका. आम्ही जर कायदा हातामध्ये घेतलो तर याचे परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये भोगावे लागतील. धन्यवाद.
यानंतर तालुका अध्यक्ष
राहुल.
यानंतर राहुलजी केंद्रे.
दादा होते की चलते काय बंद होईल.
नंतर असं करा, त्याच्यानंतर राहुल
चालू कर.
बालाजी
भोसले पाटील.
एक जुलै दोन हजार चोवीस रोजी या उदगीर व जळकोट मतदारसंघाचे भाग्यविधाते विकास पुरुष, या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेब यांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी व या उदगीर व तालुक्यातील सर्व जनतेने या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला होता. त्या दिवशी शिवाजी चौकामध्ये सर्व समाजाच्या, जातीच्या व सर्व घटकांना मिळून या ठिकाणी हा वाढदिवस आम्ही आयोजित केलेला होता. त्याच दिवशी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबाच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या हातानं होणार होतं. हा योगायोग साधून त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना त्यांचं स्वागत आम्ही शिवाजी चौकामध्ये करत असताना या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्या ठिकाणी आम्ही अशा घोषणा देत होतो की माननीय नामदार संजयजी बनसोडे भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. त्याचबरोबर कोण आला रे कोण आला, अजितदादा पवार यांचा वाघ आला, अशा पद्धतीच्या घोषणा आम्ही त्या ठिकाणी देत होतो. या घोषणा चालू असताना त्या ठिकाणी आमचे काही पत्रकार बांधव असतील, काही मीडियाचे प्रमुख असतील, हे सर्वजण या ठिकाणी शूटिंग करत असताना त्या ठिकाणी कुठलीही आक्षेपार्ह घोषणा आमच्या कार्यकर्त्याच्या किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं देण्यात आलेली नव्हती. तरी पण त्याचा विपर्यास करून किंवा त्यामध्ये एडिटिंग करून काही देशमुख कुटुंबामध्ये आणि नामदार भाऊ यांच्या वैयक्तिक संबंधामध्ये मिठाचा खडा टाकून उदगीरचं वातावरण राजकीय हे दूषित करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उदगीर तालुकाध्यक्ष जबाबदारीने सांगू इच्छितो की भाऊचे संस्कारच आमच्यावर असे झालेले आहेत की ती स्वतःही कधी वैयक्तिक टीका करत नाहीत आणि दुसऱ्याला पण कधी वैयक्तिक टीका आम्हाला करू देत नाहीत. त्याच पद्धतीचे संस्कार आमच्यावर झालेले असल्यामुळं ये ज्या पद्धतीनं विरोधक भाऊची बदनामी करत आहेत त्या बदनामीचा आम्ही जाहीर निषेध करतो महायुतीच्या वतीनं. व यापुढे सुद्धा अशा पद्धतीचं द्वेषाचं व त्वेषाचं राजकारण जर कुणी करत असेल तर आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि त्या पद्धतीचं निवेदन सुद्धा आम्ही देण्यात आलेलं आहे की या पद्धतीचं सुडाचं राजकारण व द्वेषाचं राजकारण या पुढेही भविष्यामध्ये व नामदार संजय भाऊ बनसोडे यांची बदनामी करण्यात येऊ नये, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा व अशी सूचना मी या ठिकाणी देतो. व नामदार संजय भाऊ बनसोडे साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला लाभलं, विकासाभिमुख नेतृत्व आम्हाला लाभलं, त्याचा सर्वांनी या उदगीर व जळकोट मतदारसंघातील जनतेने त्यांचा स्वीकार केला. एवढंच या ठिकाणी सांगतो. मी माझे दोन शब्द संपतो.